नमस्कार, मी शेखर पाटील. आज आपण केळी पट्ट्यात आलेलो आहोत. खिरोद्यातील प्रचार आटोपून खासदार rakshatai khadse येथे आलेले आहेत. आपण त्यांना बोलतं करूया. प्रचार फेरीचा निर्णायक टप्पा आता सुरू झालेला आहे. आज सकाळपासूनही आपण प्रत्येक गावामध्ये जाऊन मतदारांचा कौल मागत आहे. कसा प्रतिसाद आहे प्रचार फेरीच्या या निर्णायक टप्प्यामध्ये?
कालपासनं अधिकृतपणाने मी आता प्रचाराला सुरुवात केलेली आहे आणि काल मी चोपडा तालुक्यातले बऱ्यापैकी गावं केली, ते 17-18 गावं केली. आज रावेर तालुक्यामध्ये आता हे आमचं चौथं पाचवं गाव आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स रावेर तालुक्यातनं मला मिळतोय. आज आपण बघतोय की खूप मोठ्या संख्येने आज कार्यकर्ते आहे आणि ज्या ज्या गावांमध्ये जातोय तिथले स्थानिक लोकंसुद्धा आमच्यासोबत प्रचारामध्ये आहे. तर पूर्ण विश्वास आहे की यावेळेससुद्धा जास्तीत जास्त मतांनी मी इथून विजय होऊन जाईल.
विरोधक आता काही स्थानिक इश्यू घेऊन आपल्यावरती टीका करून राहिलेले आहेत. आपण स्थानिक पातळीवर केलेल्या कामांचा निश्चितपणे मतदारांना काही लाभ होणार आहे का? मतदारांकडून आपल्याला कसा प्रतिसाद मिळतो आणि विरोधकांच्या आक्षेपाला आपण काय सांगाल?
आज जे माझ्यासमोर विरोधक आहे किंवा जे उमेदवार आहे ते नवखे आहे आणि नक्कीच त्यांनी जे आरोप लावलेले आहे आमच्यावर की आम्ही 10 वर्षात काहीच विकास केला नाही आहे. पण मी याच्यावर असंच म्हणेल की शेवटी मतदार जो आहे त्याला सगळं माहीत आहे की आम्ही काय विकास केला आहे किंवा नाही केला आहे. या मागच्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये इथलं रोडचं इन्फ्रास्ट्रक्चर आज आम्ही मजबूतपणे उभं केलेलं आहे. आज आपण हायवे बघू शकतात की आज सगळीकडचे हायवे अतिशय चांगल्या पद्धतीचे झालेले आहे. त्याच्यानंतर काही रोड हायब्रिड आपण घेतलेले आहे. आज जो तो खिरोद्यावरनं आपण इकडे जाणारा पालकडे जाणारा रस्ता आहे हा सुद्धा हायब्रिडमध्ये आहे. बरामपूर अंकलेश्वर आता आपण पुढच्या टप्प्यामध्ये त्याचं 4 लेन करणार आहे, त्यालासुद्धा मंजुरी मिळालेली आहे. चिखली तरसोद असेल, असे अनेक जे महामार्ग आहे त्याचे सगळ्यांचे कामं आपल्या रावेर मतदारसंघामध्ये पूर्ण केलेले आहे. रेल्वेच्या संदर्भात मी सांगेल की रेल्वेचे आता आपण स्टेशन आधुनिक पद्धतीचे केलेले आहे. केळी बेल्ट आपला हा ओळखला जातो. केळी पीक विम्यासाठी सातत्याने ह्या 10 वर्षामध्ये मी काम करत आलेली आहे. आज शेतकऱ्यांना सुद्धा माझ्यावर विश्वास आहे की नाही की ताईच्या माध्यमातून विमा आमचं काही जरी अडचण आली तर आज मी त्यांची ती अडचण सोडवत असते. आणि मला असं वाटतं त्याच्यामुळे शेतकऱ्यांचाच प्रतिसाद मला खूप मिळतो आहे की जेव्हाही काही त्यांचे स्थानिक मुद्दे असतात तेव्हा मी पुढाकार घेऊन कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आम्ही ते सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आणि भविष्यामध्ये सुद्धा आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये केळीचं एक मोठं क्लस्टर उभं राहावं त्याचं सुद्धा आम्ही प्रस्ताव ऑलरेडी केंद्र सरकारकडे दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्याच्यावर सुद्धा काम करून अजून केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय चांगलं काम करता येईल याच्यासाठी सातत्याने आमचे प्रयत्न राहतीलच. आज जे महाविकास आघाडी जे आपण म्हणतो इंडिया आघाडीचे जे लोक आज आरोप करता आहे, तो पण माझा प्रश्न त्यांनाच आहे की ज्यावेळेस केळी उत्पादक शेतकऱ्यांचं पीक विम्याचे योजनेचे निकष बदलवले गेले होते, त्यावेळेस हे सगळे लोक कुठे होते? त्यावेळेस का ह्या लोकांनी त्यांच्या मंत्री असून सुद्धा त्यावेळेस का यांनी त्याचा विरोध केला नाही? इथले स्थानिक आमदार असतील किंवा बाकीचे त्यांचे इतर नेते असतील, त्यावेळेस कोणी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं नव्हतं. तेव्हा मी आणि भारतीय जनता पार्टीचे सगळे आमचे कार्यकर्ते, सगळे शेतकरी त्यावेळेस जळगावला आंदोलन केलं आणि आम्ही शेतकऱ्यांचे जे सोयीचे निकष होते ते लावून परत शेतकऱ्यांना विमा योजनेमध्ये लाभ मिळवून दिलेला आहे.
ताई, आता विरोधकांकडून एक आक्षेप आपल्यावरती घेतला जातोय की हायमास्ट लॅम्प आणि बाकड्यांच्या पलीकडे ताईंनी काही केलेलं नाही, याबद्दल आपण विरोधकांना काय सांगणार, जनतेला काय सांगणार?
ह्या गोष्टीसाठी तर मला पण हसायला येतं. पहिली गोष्ट की खासदारांचं काम जे आम्हाला जो निधी मिळतो, स्थानिक विकास निधी मिळतो, त्या स्थानिक विकासमध्ये कॅटेगरी असतात की तुम्ही कोणत्या कामांवर किती पैसे खर्च करू शकतात. आज 5 कोटी रुपये 6 विधानसभा मिळून आम्हाला मिळतो, तो असं बघायला गेलं तर खूप कमी निधी असतो आणि त्या निधीच्या माध्यमातून कुठे सभामंडप असतील, कुठे स्मशानभूमीचे असतील, कुठे ग्रामपंचायतचे कामं असतील आणि बेंचेस आणि हायमसचा विषय राहिला तर हा किरकोळ विषय आहे, तो आम्ही विकासाच्या यादीत मी मोजत नाही, ते मोजत असतील तरी मी मोजत नाही, कारण की त्याला विकास आपण म्हणू शकत नाही. एक तात्पुरतं जी काही लोकांची गरज असते म्हणून जो काही पैसा आम्हाला त्या ठराविक वस्तूंवर खर्च करायचा असतो म्हणून आम्ही त्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना आम्हाला ते देता येतील म्हणून आम्ही ते द्यायचा प्रयत्न करत असतो. पण विकास मी तुम्हाला सांगितलेला आहे की खासदारांचे जे काम असतं की केंद्र सरकारच्या माध्यमातून रेल्वे असेल, हायवे असेल किंवा ज्या काही पॉलिसी मेकिंगचे जे विषय आहे, जसं पीक विम्याचा विषय मी सांगितला, क्लस्टरचा विषय मी सांगितला, त्याच्यानंतर आता BT cotton जे आहे त्याच्यावर सुद्धा आम्ही पुढच्या भविष्यकाळामध्ये त्याच्यावर सुद्धा काम करणार आहे. जे हे मोठे प्रोजेक्ट जे आहे ज्याच्या माध्यमातनं केंद्र सरकारच्या माध्यमातनं जे काम केले, म्हणजे आमचं कर्तव्य आहे की आम्ही ते कामं केले पाहिजे. हायमास्ट आणि बेंचेस हे विकासाच्या यादीत येतच नाही, ते लोक पकडत असतील पण मी याला ग्राह्य धरत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही केंद्र सरकारच्या ज्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहे त्या पण सर्व लोकांपर्यंत पोचत आहे की नाही त्याचाही सातत्याने अधिकाऱ्यांसोबत बसून आढावा घेणं, मग घरकुल योजना असेल, पाणी पुरवठ्याची योजना असेल, त्याच्यानंतर मोफत धान्य वाटपची योजना असेल, PM किसान योजना असेल, PM सन्मान योजना असेल, ह्या ज्या काही सगळ्या व्यक्तिगत लाभाच्या योजना आहे त्या शेतकऱ्यांपर्यंत किंवा लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आमचं असतं, खासदारांचं असतं. आणि ते सातत्याने 10 वर्षामध्ये दिशा मीटिंगच्या माध्यमातून मी करत आलेली आहे. आपण जर घरकुलचा पण आकडा जर बघितला असेल 2014चा आणि 2014 नंतरचं तर ग्रामीण भागामध्ये पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये PM आवास योजनेच्या माध्यमातून आपण घरकुलसुद्धा दिलेले आहे, शौचालय आपण दिलेले आहे. आज उज्ज्वला गॅस योजनेच्या माध्यमातून आपण गॅस दिलेला आहे. जल जीवन मिशनच्या माध्यमातून प्रत्येक गावापर्यंत स्वच्छ पाणी पुरवठा होण्यासाठी आज योजना दिलेल्या आहे. कामं, असंख्य कामं आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही इथे केलेले आहे. राज्य सरकारचं मी बोलेल की आज इथे आमचे मुख्यमंत्री शिंदे साहेब आहे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, पवार साहेब असतील, अजितदादा म्हणजे अजितदादा पवार ते असतील, तर त्यांच्या माध्यमातून सुद्धा आज महिलांसाठी मोफत 50% आज सूट आपण बसेसमध्ये दिलेली आहे. परत शेतकऱ्यांना 6,000 रुपये अजून वाढीव अनुदान दिलेलं आहे. तर असंख्य योजना आहे की ज्या आम्ही सांगू शकतो. आज विरोधकांकडे मुद्दे नाही, आज विरोधकांकडे कोणतं नेतृत्व नाही जो ह्या देशाचं पुढचं भविष्यातलं विजन एक पुढे घेऊन जाऊ शकतो किंवा ह्या देशाचं नेतृत्व करू शकतो, असं एकही नेता आज विरोधकांकडे नाही आहे आणि त्यांच्याकडे मुद्देही नाही आहे. आणि मला असं वाटतं की ते जे राजकारण करता आहे ते ह्या छोट्याशा गोष्टीवर राजकारण करून उपयोग नाही आहे. त्यांनी मला सांगावं की त्यांचं जेव्हा सरकार होतं, आज महाराष्ट्रामध्ये 2-2.5 वर्ष त्यांचं सरकार होतं, तेव्हा त्यांनी केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय कामं केले.
ताई, आता शेवटचा प्रश्न, मोदीजींच्या गॅरंटीवरती आपण मतं मागत आहात, रक्षाताईंची मतदारसंघातील जनतेला काय गॅरंटी आहे?
माझी गॅरंटी नक्कीच बघा, मी आधी सांगत आलेली आहे, आजही सांगते की जेवढेही केळी उत्पादक शेतकरी आहे त्यांच्या पीक विम्याच्या संदर्भात असेल किंवा त्यांना इथे नवीन अजून काय केळी उत्पादक शेतकऱ्यांसाठी मला करता येईल याच्यासाठी माझी गॅरंटी आहे. दुसरं जे आमच्या रावेर मतदारसंघामध्ये हे नेहमी सातत्याने बघण्यात आलेलं आहे की गोहत्याचं प्रमाण इथे जे वाढत चाललेले आहे, भविष्यामध्ये हे पूर्णपणे थांबवायची गॅरंटी ही माझी राहील. कारण की शेवटी आज आपण गौमातेची पूजा करतो, आज आपल्या धर्मामध्ये आज देवाचं स्थान आहे आणि भविष्यामध्ये पण याचं जतन करणं ही माझी गॅरंटी राहील. भविष्यामध्ये इथल्या ज्या आमच्या महिला आहेत त्यांना बचत गटाच्या माध्यमातून अजून त्यांना उद्योग व्यवसायामध्ये काय केंद्र सरकारच्या माध्यमातून मदत करता येईल, मागच्या 10 वर्षामध्ये आपण खूप मदत केलेलीच आहे, त्यांना लोन उपलब्ध करून दिलेलं आहे, पण अजून त्यांना कसं पुढे आणता येईल याच्यासाठी सुद्धा आमची गॅरंटी राहील. ह्या देशाच्या प्रगतीसाठी, ह्या देशाच्या विकासासाठी ह्या सर्व जनसामान्याचं मतदान हे आदरणीय मोदी साहेबांना झालं पाहिजे की ज्या माध्यमातून या देशाचा सुद्धा विकास झाला पाहिजे, यासाठी आमचे प्रयत्न राहणार आहे भविष्यात.
आपण आत्ता ऐकलं की हायमास्ट आणि बाकडे यांना मी विकास समजत नाही, विरोधक समजत असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. हे सांगतानाच रक्षाताईंनी मोदीजींसोबत त्यांचं विकासाचं विजन मांडत त्यांची गॅरंटीसुद्धा मतदारसंघातील जनतेला दिलेली आहे. मित्रांनो, मी शेखर पाटील, माझ्यासोबत माझे सहकारी जितेंद्र कुलकर्णी आणि आशुतोष हजारे. पुन्हा भेटूया नवीन पक्ष, नवीन नेता, नवीन पदाधिकारी यांच्यासोबत. धन्यवाद.